तर आता मी निघालेली आहे गरबासाठी आणि छान असा मेकअप केला घरच्या घरी. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. पूर्ण नाही दिसत. तर चला निघूया, मैत्रिणीचे फोन आलेत. मी पोचले गरब्याच्या ठिकाणी. इतकं सुंदर डेकोरेशन होतं ना ह्या वर्षी. गेल्या दोन वर्षापासून मी जाते, पण ह्या वर्षी खूप जबरदस्त. आणि आपल्या प्रमुख पाहुणे आहेत आज अमृता फडणवीस मॅडम आणि त्यानंतर जानवी किल्लेकर आणि संजय राठोड. स्क्रीनवरती सांगोल्याचे फेमस यूट्यूबर आणि रील स्टार आहेत. त्यामध्ये आपलंही चॅनलचं नाव आहे. तुमच्या प्रेमामुळंच मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि इथून पुढेही माझ्यासोबत तुम्ही असंच राहा आणि सपोर्ट असू द्या. आपल्याला आपल्या सांगोल्याचं आणखीन खूप मोठं नाव करायचं आहे.
फडणवीस या आपल्या सांगोल्याच्या मातीमध्ये येत आहेत.
त्यानंतर मग गरबा इथं चालू झाला आणि कॉपीराईटमुळं ना मला इथं म्यूट करावं लागतंय आणि मी व्हॉइस ओव्हर देते. तर माझी मैत्रीण आहे सोबत मनीषा आणि तिची मुलगी परी पण आहे. सगळ्यात पुढे आम्हाला जागा भेटली.
अरे उजव्या महिला जोरात की डाव्या महिला हे सर येळकट येळकट.
जान्हवी, तुझ्यामुळे आमचं गाणं राहिलं. झापूक झुपूक करायचं आता. वरती येत का डान्स करायला तिथं.
जानवी किल्लेकरला मी बिग बॉसमध्येच बघितलेलं होतं, पण इथं मी तिला समोरासमोर अगदी जवळून बघितलं. खूप प्रचंड सुंदर आहे यार ती. दहा वर्षाचा मुलगा आहे तिला, पण वाटत सुद्धा नाही कॉलेजची मुलगी असल्यासारखं वाटते. त्यानंतर जे झापूक झुपूकवर आम्ही छान असा इथं सगळ्यांनी डान्स केला. भरपूर अशी प्रचंड गर्दी होती आणि नियोजन खूप छान होतं आणि परत परत आम्ही स्क्रीनवर दिसत होतो ना, याचा मला खूप आनंद होता. आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप खुश.
मला खूप आनंद झाला आहे आज तुम्हा सगळ्यांना भेटून, कारण की अं, असं अं, मुलं जास्त फॅन्स असतात, पण आज मला कळतंय की महिला आणि मुली पण इतक्या फॅन्स आहेत. So I love you, thank you so much. Me बऱ्याच ठिकाणी जाते आणि सगळ्यांना thank you म्हणते की तुमच्या सगळ्यांमुळे आज आमचा बिग बॉस इतका हाय टीआरपी गेला. So thank you so much. आमचा बिग बॉस बघितल्यामुळे, आम्हा सगळ्यांवर इतकं प्रेम केल्यामुळे. मी आवडते का तुम्हाला बिग बॉस मध्ये? सुरुवातीला जरा घोळ झाला नाही का? हा, मान्य करते ना मी. मी तेव्हा पण मान्य केलं, आत्ता पण मान्य करेन. हा, जरा मैत्री चुकली असं म्हणतात सगळे, पण ठीक आहे. आता काय असतं ना, आपण त्या घरात असतो, आपल्याला माहित नाही बाहेरच्या लोकांना काय दिसतंय आणि कसं दिसतंय, हे आतमध्ये नाही कळत. पण जेव्हा मला ते रिअलाइज झाला, आनंद झालेला. क्या बात.
आणि इकडच्या दीदी दीदी दीदी
गोड, खूप गोड.
दीदी गोड, पोरी हॉट आणि पोलीस ताई सगळ्या.
अरे एकदम कडक.
क्या बात आहे, कडा सगळ्या इथे उपस्थित असलेल्या. तुम्हाला माहिती का आपल्या कार्यक्रमाला?
जानवी किल्लेकर सोबत सगळ्यांनी भरपूर असा डान्स केला. त्यानंतर सेल्फीही काढली आणि तिने तिच्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला पण ठेवलेली. मी चेक केलेली तर त्या स्टोरीमध्ये मी सुद्धा दिसत होते आणि माझी मैत्रीण मनीषा किती खुश आहे बघा तुम्ही. आणि खूप छान असं आमचं गरबा नाईट. जानवी किल्लेकर आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्र्यांचे मिसेस अमृता फडणवीस त्याही स्टेजवरती आल्या.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
त्यानंतर मग इथं उद्घाटन झालं दीप प्रज्वलन करून आणि सगळ्यांचा परत सत्कार हे झाला आणि त्यानंतर मग सुरुवात झाली बघा गरब्याला.
येथे उपस्थित मान्यवर श्रीमती जिजामालाताई, ते परतण्याचा जो संघर्ष असतो तो नीटपणे जमतो. आपापल्या कामास तुम्ही लागता, हे तुमच्या इथे उपस्थितीमुळे दिसून येत आहे. तर मला आनंद आहे, मी आज तुम्हाला भेटायला आले. सारख्या शहरात आज इतक्या सोन्यासारख्या बहिणींना, ज्यांच्याशी माझं नातं आहे नणंद भावजाईचं, तुम्हाला भेटून मला खूप छान वाटतंय. आणि आज तुमच्या बरोबर गरबा करायला, दांडिया करायला पण मजा येईल. आज आजच्या दिवस आणि विजय विजयदशमीचा दिवस स्त्री शक्तीचा जागर असतो. स्त्री जेव्हा मनात आणते तेव्हा काय करू शकते हे आपले देवी पूजन आपल्याला सांगतात. आणि म्हणून आज खूप छान वाटतंय तुमचा हा सागर पाहून, तुमची शक्ती पाहून. आणि हे पण मला कळलं की इथली डाळिंब चांगली असतात. तुमच्या घरी मी आता डाळिंब खाऊन आली, एनर्जी वाढली आणि तुम्हाला खाऊन तर खूपच वाढली. तर खूप छान वाटतंय. आणि आता लवकर मी तुमच्या आणि गरब्याच्या मध्ये पण नाही आहे, येऊन तुम्हाला खाली भेटायचंय. तर पटकन मी तुम्हाला नमस्कार परत म्हणते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सांगोल्याबद्दल खूप छान बोलल्या. डाळिंब खाल्ले, डाळिंब खूप छान येतात आपल्या इथं असं ते बोलत होत्या. आम्हीही डाळिंब शेतकरी आहोत, खूप भारी वाटलं. त्यानंतर सगळ्यासोबत त्यांनी गरबा या गाण्यावरती छान असा गरबा केला.
हो हो हो, कोण कोण नाचणार आहे? सगळे तिकडे पण. सगळ्यात आधी तर धन्यवाद मला बोलवल्याबद्दल, है ना.
जरा टाळ्या वाजवा.
त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत आलोय आज. ठीक आहे, सुरुवात करायची का? म्युझिक.
इतकी प्रचंड गर्दी होती आणि मला तरी वाटतंय की संजीव राठोडला समोरासमोर बघण्यासाठी सगळ्यात जास्त गर्दी होती. आणि संजीव राठोड आल्यानंतर इतक्या टाळ्या आणि आवाज गर्दा झाला ना, काही विचारू नका. खूप सगळ्या लेडीजना इतक्या खुश झाल्या ना प्रचंड. आणि संजीव राठोडचे जितके गाणे फेमस आहेत ते सगळे स्वतः त्याने तिथे म्हटले आणि इतका गरबा केला, इतका डान्स केला ना, खूप चांगला असा दिवस गेला पहिला आमचा.
पडला त्यानंतर तुला गाणे सुचायला लागले आणि मग तू एवढी गाणी भारी भारी रचायला लागला. आज तू मार्केट ताणतोय, गावतोय आणि सगळी दुनिया हलवून टाकतोय. काय वाटतं तुला?
सगळ्यांचं प्रेम आहे, मी काहीच नाही, मी मी फक्त काम करतोय, यांचं प्रेम आहे सगळ्यांचं.
गुलाबी साडी गाणवणाऱ्या वहिनींच्या समवेत.
तुमची गुलाबी साडी ऐकायला मी पण आली. आता एक पटकन होऊन जाऊ द्या.
आता आता सगळ्यांनी नाचायला पाहिजे की नाही? मागच्या गाण्यापेक्षा जास्त डबल एनर्जी पाहिजे. ठीक आहे, ओके, म्युझिक.
माणसाची कला माणसाला कुठपर्यंत नेऊन पोचवते त्याचं हे एक जिवंत उदाहरण आहे. इतकं वेडे झाले होते ना लोक संजीव राठोड जेव्हा गाणं म्हणायला लागलं तेव्हा. कॉपीराईटमुळे मी तुम्हाला रिअल नाही दाखवू शकत, पण ना प्रचंड फेमस काय असतंय हे मला आज समजलं. जेव्हा माझाही फोटो जेव्हा फेमस यूट्यूबर म्हणून स्क्रीनवर लागला ना, एक वेगळाच अनुभव मी आयुष्यात पहिल्यांदा घेतलेला आहे. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की खेडेगावातून एक चालू केलेलं चॅनल आज इथपर्यंत पोहोचेल.
संजू, तुला तुझ्या आयुष्यामध्ये कशी मुलगी पाहिजे बाबा?
मी प्रश्न काय विचारला परत ऐका. संजू भाऊला एवढी भारी भारी गाणे सुचतात, तुला तुझ्या आयुष्यात कसली मुलगी पाहिजे सांगून टाक.
जी नशिबात असेल ती.
ओके, तर अं, संजू भाऊ आपल्या सांगोली झाले, किती महिलांना आवडत जरा हात वरती करा. त्यात त्यात एक नंबर कंबर असणारी किल्ले इकडे आहे बिग बॉस. किती लोकांना आवडत हात वरती. संजू भाऊ सांग, व्हिडिओला प्रॉब्लेम येतो, एकदम फ्रेश लाईट, बॉम्ब लाईट जे फोटोसाठी असते. संजू भाऊ, एखादं गाणं होईल का? व्हिडिओला प्रॉब्लेम, हा लाईट बंद करा, वरचा light, blue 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 blue. Yes yes, थोडं मागे या, या या मागे या.
नाचणार का? शेवटचं गाणं आहे, सगळे इथून तिथपर्यंत. ओके प्लीज सुंदरी.
थांबा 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 थांबा. ए वा, सुंदरी कोण कोणी जरा हात वरती करा. कोणाला वाटतं मी सुंदर आहे? ओके,
ब्रो, हात वरती करायचा संबंध नाही, सगळे सुंदरी आहे
हा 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 हा.
सगळे.
आता या सगळ्या सुंदरीला सगळे संजू राठोडला आ करणार. ओके, आपला एक चांगला व्हिडिओ घ्यायचा. ओके, ओरडायचं असते का? वन टू थ्री असे हात हवेत वर करायचे. नो नो नो, असं नाही. एकदा अ, सगळ्या सुंदरी आहेत म्हणून त्यांनी गाणं खूप छान रचलेलं आहे, गायलेलं आहे. तर सगळ्यांनी एकाच वेळेला आत वर थांबा. वन. संजय राठोडसाठी खऱ्या अर्थानं ज्यांनी कार्यक्रम बनवला, सन्माननीय केदार सिंह सर असतील, केदार सावंत.
सगळ्या गाण्यावरती डान्स झाले. शेवटचं एक गाणं राहिलं होतं सुंदरी, जे की आत्ताच रिलीज झालं ह्या दहा बारा दिवसामध्ये. तर त्यावर सगळ्यांना डान्स करायची खूप इच्छा होती. आणि जानवी किल्लेकर सोबत ही सेल्फी, सगळ्यांसोबत सेल्फी काढली, दोघांच्याही स्टोरीला छान अशी सेल्फी ठेवलेली होती. तर खूप सुंदर असं संजू राठोड आणि जानवी किल्लेकरला समोरासमोर बघून ना मला तरी खूप प्रचंड खुशी झाली. आणि त्या खुशीतल्या खुशीत आमचं जो चॅनल आपलं जे स्क्रीनवर लागलं ना ते तर त्याहूनही भारी होतं. आणि जानवी किल्लेकरला निरोप देऊन जाण्यासाठी ते निघतच होती, पण इतकी प्रचंड गर्दी होती की शक्य नव्हतं, तिला परत स्टेजवरती यावं लागलं. आयुष्यामध्ये ना फेमस होणं खूप गरजेचं आहे कलाक्षेत्रामध्ये. आणि फेमस झालं ना पैसा आपोआप येतो. पैशामुळं फेमस नाही होऊ शकत, पण फेमस झाल्यामुळं पैसा येऊ शकतो. हे ना जिवंत उदाहरण आहे म्हणजे संजू राठोड, जानवी किल्लेकर. खरंच खूप भारी वाटलं. आणि गेल्या दोन वर्षापेक्षा ना ह्या वर्षीचा.
सहा साडेसहाला मी गेलेली. अगदी चार पाच तास कसे गेले समजलं सुद्धा नाही. साडे अकराला आम्ही परत घरी आलो. संजू राठोडसोबत भरपूर अशा गाण्यावरती गरबा डान्स केला. स्क्रीनवरती आपला परत परत फोटो दिसत होता, याचा एक तर आनंद वेगळाच होता. आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप खुश झालो की एक छोटंसं चॅनल खालून खेडेगावातून आज इथपर्यंत पोहोचले, त्याचा तर मला आनंद आहेच. आणि हे सगळं परत एकदा मी सांगते की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालं. आणि त्यानंतर आपल्या पोलीस ताई होत्या, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि अशी झाली गरबा नाईट. पाहिल्याबद्दल धन्यवाद.